सदस्य vikramsinh sawant साहेब.
अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावावर बोलत असताना आज 1 जुलै हरित क्रांतीचे जनक कैलासवासी वसंतराव नाईक साहेबांची जयंती आणि ही जयंती कृषी दिन म्हणून आपण साजरा करतो. खरं तर पाण्यासाठी शेतकरी टाहो फोडत असताना शासन त्याबाबत संवेदनशील नसणे, त्याचबरोबर दुष्काळाच्या पाण्याची भीषण टंचाई निवारण करण्यासाठी योग्य त्या अपुऱ्या उपाययोजना करणे अशा पद्धतीच्या बऱ्याचशा या ठिकाणी कृषीच्या बाबतीत आपल्याला मांडता येईल. पण असे अध्यक्ष महोदय, जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आणि 100% अवर्षणग्रस्त असलेला तालुका आहे आणि या तालुक्यात खऱ्या अर्थानं दुष्काळाला हा शेतकरी सामोरं जात असताना की कमी पानावर चांगले उत्पन्न घेण्याची कला या दुष्काळी तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्याकडे आहे. अध्यक्ष महोदय, गेली 4 महिने झाले की या तालुक्यातला शेतकरी हा दुष्काळाला सामोरं जात असताना तिथल्या जनावरांना चारा छावणी आणि चारा डेपो करण्याची मागणी या निमित्तानं आम्ही केली होती. पण अध्यक्ष महोदय, जिल्हा प्रशासनानं या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्याकडनं अहवाल घेतला. खरं तर हा अहवाल कृषी अधिकाऱ्यांच्याकडनं घेणं अपेक्षित होतं आणि त्यामुळं अशा पद्धतीचा वेळ काढूपणा प्रशासनाकडनं झालेला आहे आणि त्याचा फटका या दुष्काळी तालुक्यातील शेतकऱ्यांना बसलेला आहे. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर या ठिकाणी कृषी विभागाच्या पीएम किसान या ठिकाणी कृषी मंत्री या ठिकाणी आहेत. अध्यक्ष महोदय, पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या कामासाठी स्वतंत्र मनुष्यबळ आणि कार्यालयीन सुविधा आतापर्यंत दिल्या नसल्याने कृषी विभागात या योजनेचे काम करण्यासाठी प्रचंड अडचणी येत आहेत. किंबहुना हे काम पुरास्त झालं होतं. ही योजना 2019 पासून सुरू झालेली आहे. अध्यक्ष महोदय, एकच मिनिट, या योजनेची अंमलबजावणी ही महसूल, कृषी आणि ग्रामविकास यांनी केलेली आहे. पण यापूर्वी कृषी मंत्री, कृषी सचिव आणि कृषी आयुक्त स्तरावर या कामासाठी स्वतंत्र मनुष्यबळ देण्याचे ठरले होते. या गोष्टीला 4 महिने झाले तरी त्याची अंमलबजावणी झालेली नाही. मनुष्यबळ नसल्याने ग्रामीण स्तरावर ही योजना राबवणे कठीण झालं आहे. त्यामुळं या पार्श्वभूमीवर कृषी विभागाचे जे काही अधिकारी 1 जुलैपासून या कामावर बहिष्कार घालण्याच्या तयारीत असल्याचे समजते आणि या निमित्तानं आपल्या माध्यमातून शासनानं याची योग्य ती दखल घेऊन याच्यावर कारवाई करावी हीच या निमित्तानं आपल्याला विनंती करतो.